नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या कोरेगावचं हिंदकेसरी मैदान आणि या मैदानात एक मोठा इतिहास घडू शकतो, तो म्हणजे अखंड महाराष्ट्राचे लाडके जे दोन नंदी आहेत, एक म्हणजे सप्त हिंदकेसरी bakasur आणि दुसरा बिनजोडचा बादशाह आणि पब्लिकचा भिताड भारत केसरी mathur. हे दोन्ही नंदी मित्रांनो उद्या सोबत पळू शकतात. कारण मित्रांनो, आजच तुषारदादा धुमाळ हे bakasurच्या गोट्यावरती गेले होते आणि त्यांनी मोहिल शेठ धुमाळ आणि त्यांच्या मामांची मुलाखत घेतली. त्या मुलाखतीत मोहिल शेठ बोलले की bakasurचे जे दोन पैरे जुळले होते, पहिला पायरा जुळला होता तो म्हणजे माणिकसोबत आणि दुसरा पायरा जुळला होता तो म्हणजे गुरुसोबत. मित्रांनो, दोन्ही पण पायरे कॅन्सल झालेत आणि मोहिल शेठ बोलले की आता जो तिसरा पायरा फिक्स झाला आहे ते कधी प्रेक्षकांना वाटलं पण नव्हतं, असा पायरा फिक्स झाला आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, त्यांच्या बोलण्यातून असंच वाटतंय की उद्या bakasur आणि mathur अखंड महाराष्ट्राला जी जोडी सोबत पळावी अशी इच्छा होती ते उद्या घडू शकतं मित्रांनो. आणि त्या व्हिडिओखाली मैदान रिपोर्टर या चॅनलवरती जाऊन तुम्ही ती व्हिडिओ बघू शकता. त्या व्हिडिओखाली जवळजवळ 200 कमेंटमध्ये mathur आणि bakasur उद्या पळणार अशाच कमेंट आहेत. त्याच्यामुळे प्रेक्षकांचं सुद्धा तेच मत आहे. तर मित्रांनो, उद्या हा इतिहास घडू शकतो आणि हे जर दोन नंदी उद्या पळाले तर गाडीला खूप स्पीड लागेल आणि कोरेगाव हिंदकेसरीचा मानकरी होण्यापासून mathur आणि bakasurला कोणी रोखू पण शकत नाही. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती असतात. तर मित्रांनो, उद्या नक्कीच इतिहास घडू शकतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.